संपूर्ण शेतकरी बांधवांसाठी दिलासादायक आणि आनंदाची बातमी समोर येत आहे. राज्यात शेतकरी कर्जमाफीची मोठी घोषणा होण्याच्या हालचालींना खूपच वेग आला असून तीस जूनपूर्वी कर्जमाफी देण्याचा सरकारचा मानस असल्याची महत्त्वाची बातमी समोर आली आहे. तीस जूनपर्यंत जे सर्व कर्जदार शेतकरी आहेत त्यांना कर्जमाफीचा लाभ मिळणार आहे. या कर्जमाफीसाठी रकमेची कोणतीही मर्यादा राहणार नाही. शेतकऱ्यांचे सातबारा कोरे असतील आणि त्या सातबारावर जितकेही कर्जे असतील ती संपूर्ण कर्जे सरकारकडून माफ करण्यात येणार असल्याची माहिती आहे. या कर्जमाफी संदर्भातील सविस्तर अहवाल एप्रिल महिन्यापर्यंत तयार केला जाणार आहे. या प्रक्रियेमध्ये राज्यातील तेरा जिल्ह्यांचा समावेश असून यामध्ये सोलापूर, जालना, बुलढाणा, नांदेड, यवतमाळ, परभणी, बीड, संभाजीनगर, अमरावती, वर्धा, नाशिक, धाराशिव या जिल्ह्यांचा समावेश आहे. या तेरा जिल्ह्यांमधून सर्वाधिक कर्जदार शेतकरी आढळून आलेले आहेत. प्रवीण सिंग परदेशी यांच्या अध्यक्षतेखाली अभ्यास समिती नेमण्यात आली असून एप्रिल महिन्याच्या पहिल्या आठवड्यात या समितीचा अहवाल राज्य सरकारला सादर केला जाणार आहे. हा अहवाल आधार म्हणून मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांच्या नेतृत्वाखाली राज्य सरकार तीस जूनपूर्वी शेतकऱ्यांसाठी कर्जमाफीची अधिकृत घोषणा करणार असल्याची शक्यता आहे. सध्या राज्यातील सर्व जिल्ह्यांकडून कर्जमाफीसाठी माहिती संकलनाचे काम सुरू असून एप्रिलपर्यंत अंतिम अहवाल तयार केला जाणार आहे. त्यामुळे राज्यातील सर्व शेतकरी बांधवांसाठी ही निश्चितच मोठी आणि आनंदाची बातमी ठरत आहे. प्रतिनिधी तन्या कुलकर्णीसोबत Badlapur News, बदलापूर.